काश्मीरचा हमला झाला की सगळ्याच्या तोंडात एकच आवाज होता की पाकिस्तानचा बदला घ्या, पाकिस्तानचा बदला घ्या. हो, घेतलाच पाहिजे. पण बदला घेणार कोण? नेते, पुढारी, लीडर का कोणते अभिनेते का सरकार? सीमेवर छातीवर गोळ्या झेलणारा सरकार असतो का? अहो, सरकारला तर सरकारी बंगला राहिला, सरकार रस्त्यावर आला साधं तर मागं पुढं सगळ्या कुई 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 करणाऱ्या गाड्या, हां, पोलीस फोर्स संरक्षणासाठी. मग हे फौजी बांधव जे सीमेवर रातना दिवस स्वतःच्या कुटुंबाचा विचार नाही करता देशातल्या कोट्यवधी कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलतात, त्या फौजी बांधवांचं काय? त्या फौजी बांधवांचं सरकार संरक्षण करतं का? त्यांच्या कुटुंबाचं सरकार संरक्षण करतं का? हां, देशावर संकट आलं की सरकार जे फौजी बांधव गावाकडं काही दिवसासाठी सुट्ट्या काढून गेलेत तर त्यांना लगेच कॉल करून बोलवून घेतं. हां, अरे ते तीन महिने तीन दिवस झालं तर लग्न होऊन तो सुद्धा गेला ना फौजी बांधव माझा. आत्तामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये एक प फौजी बांधवा शहीद झाला. लग्न जमलेलं होतं हो. बघा ना, लग्न जमलं होतं, काही दिवसात त्याचं लग्न होतं, लग्न व्हायच्या आधीच तो शहीद झाला. म्हणजे देशाचा संरक्षण करणारा माझा जवान, छातीवर गोळ्या झेलणारा माझा जवान, त्या जवानाच्या संरक्षणाची जिम्मेदारी ह्या सरकारची नाही का? आणि जर ती जिम्मेदारी ह्या सरकारची आहे तर मग ही चंदू चव्हाण माझा फौजी बांधव आज किती वर्ष झालंय रस्त्यावर आहे? कशासाठी? स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, स्वतःचं कुटुंब भागवण्यासाठी. त्याला काहीतरी काम पाहिजे, नोकरी पाहिजे म्हणून आज तो रस्त्यावर उभा आहे तरी सरकारला जाग येत नाही. अरे तो चंदू चव्हाण काही वर्षापूर्वी ह्या देशातल्या कोट्यावधी कुटुंबाच्या संरक्षणासाठी सीमेवर उभा होता ना छाती ठोकून. चुकून तो पाकिस्तानमध्ये घुसला, चुकून हं? तर पाकिस्तानच्या लोकांनी म्हणजे पाकिस्तानच्या सरकारनं त्याला सहा महिने जेल केली. त्या जेलमध्ये त्याला जगणं मुश्किल केलं, तर इतकं टॉर्चर केलं त्यानं. तो सगळा त्रास सहन केला आपल्या देशासाठी. पाकिस्ताननं त्याला सोडून दिलं, पण सोडून दिल्यानंतर त्याला भारतात आल्यावर न्याय मिळालाय का हो? आल्यानंतर त्याला भारताच्या सरकारनं तीन महिने आत टाकलं आणि आत टाकल्यानंतर इथंही त्याला इतकं टॉर्चर केलं गेलं. तीन महिन्यानंतर त्याची सुटका झाली. पण आता त्याच्या खाण्यापिण्याचं काय? अरे गरीब कुटुंबातला तो चंदू चव्हाण आहे, धुळ्याचा आहे. त्याच्या खाण्यापिण्याचं काय? त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी कुठली तरी लहान मोठी नोकरी द्या म्हणून आज तो किती वर्ष झालंय रस्त्यावर एकटाच संघर्ष करतो आणि त्याच्या संघर्षाला जोडीदार कोण असेल तर त्याची अर्धांगिनी. कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून ती अर्धांगिनी आणि त्याचं लहान लेकरू सोबत घेऊन रस्त्यावर आहेत हो ती लोक, रस्त्यावर आहेत अक्षरशः. म्हणजे देशाचा संरक्षण करणारा एक फौजी बांधव आज रस्त्यावर.
आणि देशात आराम खाणारा हा सरकार, त्यांना राहायला सरकारी बांध सरकारी बंगले, फिरायला सरकारी गाड्या, रोडवर ते लोक आले की अख्खं रोड बंद असतात, अख्खे रोड बंद. कशासाठी? त्यांच्या संरक्षणासाठी. मागं पुढं गाड्या. आणि जी देशाचं संरक्षण करतात त्यांना खायला प्यायला पण तरसतात ती लोक. साधं निवडणूक झाली आणि मंत्री झालं तर त्या मंत्र्याला बंगला आहे हो, त्या मंत्र्याला बंगला आहे, मंत्र्याला सरकारी गाडी आहे, सरकारी बंगला आहे. मंत्र्याच्या मागं पुढं पोलीस प्रोटेक्शन, पोलिसाचं संरक्षण आहे. आणि जी देशाचं संरक्षण, अहो ही मंत्री सरकार सुद्धा ज्यांच्या जीवावर आरामात खातंय, ज्यांच्या जीवावर आरामात खातंय, आज त्यांच्याच कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी जर रस्त्यावर उतरावं लागत असेल तर किती लाजीरवाणी गोष्ट आहे. अरे चुकून तो पाकिस्तानीत घुस पाकिस्तानात घुसला, त्याला पाकिस्तानच्या सरकारनं शिक्षा देऊन भारताच्या सुद्धा सरकारनं शिक्षा द्यावी, आतमध्ये टाकावं. बरं ठीक आहे, तुमच्या कायद्यात असेल, तुमच्या नियमात असेल, तर मग जी पाकिस्तानची एक बाई बगैर विजा पासपो पासपोर्टचं भारतात घुसते का, तर पबजीमध्ये तिचं एका पोरावर प्रेम होतं आणि तिला भारतीय नागरिक म्हणून राहायचं परमिशन मिळतं. पाकिस्तानची एक बाई म्हणजे तुम्ही कुठंतरी पाकिस्तानच्या लोकांना हा सरकार सपोर्ट करतो. पाकिस्तानची एक बाई मध्ये घुसली तिला ऐका, त्या सीमा हैदरशी माझी काहीच दुश्मनी नाही, तिनं तिचं प्रेम सिद्ध केलं, साध्य केलं, राहायला आली, चांगली गोष्ट आहे, काहीच हरकत नाही. पण जी कोट्यावधी कुटुंबाचं संरक्षण करतंय मग त्याचं काय, त्याचा विचार केला पाहिजे. आणि ही मीडियावाले, तुमचा आमदार, खासदार, मंत्री कुठं हागला मुतला ह्याचे सुद्धा व्हिडिओ, ह्याचं सुद्धा तुम्ही चौकशा करताय. आणि मग आज हा चंदू चव्हाण इतकं वर्ष झालंय रोडवर संघर्ष करतो, का त्याची कुणी बीट घेत नाही, का त्याच्या चौकशा केल्या जात नाहीत? मी काय म्हणते, ठीक आहे सरकारला जाग येत नाही, पण आपल्या भारताचे जी कोट्यावधी पब्लिक आहेत ना, पब्लिक जनता, ती जनता ह्या फौजी बांधवांच्या जीवावर आरामात झोपती ना, मग त्या जनतेला जाणीव नको का? एखादा फौजी जर स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी रोडवर आला तर जनतेनं त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे ना, आहे का नाही? एखादा कलाकार किंवा एखादा अभिनेता रोडवर आला तर कोट्यावधी पब्लिक त्याला बघण्यासाठी, हे आमचे येडे रताळे कोट्यावधी पब्लिक त्याच्या मागं बघण्यासाठी गर्दी करतात. आणि आज तुमचं आमचं रक्षण करणारा रस्त्यावर स्वतःच्या पोटापाण्यासाठी भटकत फिरतोय, त्याला पब्लिक म्हणजे मला काय म्हणायचंय, हे फौजी बांधवांच्या जी व्हिडिओला लाईक कमेंट ती फक्त व्हिडिओ पुरतेच आहेत का हो? आणि तुम्ही फक्त मग पाकिस्तानचा बदला घ्या ही कुठल्या अधिकारानं बोलतंय ही पब्लिक? कुठल्या अधिकारानं? कुणाला सांगताय तुम्ही बदला घ्यायला? ज्यांचा तुम्ही आदर करताय, मान सन्मान करताय, तुम्ही त्यांना सांगा ना मग घ्या पाकिस्तानचा बदला म्हणून. माझ्या फौजी बांधवांना का त्रास देताय?
हां, आणि तुम्ही वरनं काय म्हणताय, काय काही जणांचं म्हणणं असतं काय फुकट फुकट करतात का, पगारी घेतात? हो का, पगारी घेतात? चला ठीक आहे, त्यांच्या पगारी कॅन्सल, त्यांच्या पगारी असं म्हणणाऱ्या काही लोकांना आपण देऊन टाकू. जावा छातीवर गोळ्या झेलायला, बघू तुम्ही जाल का. अरे दवाखान्यातली साधी एक कडू गोळी तुम्ही खाऊ शकत नाहीत, कडू गोळी. हां, आणि ती ह्या देशासाठी त्यांना माहीत नसतं की कोण आतंकवादी येईल आणि आमच्यावर हमला करील. जीव आत्ता तुम्हाला सांगते, आत्ता जी देशावर संकट आलतं ना, आपण निवांत झोपलो हो घरामध्ये, निवांत झोपलो. पण ज्या आईचा पोरगा सीमेवर होता ना, त्या कुटुंबाला विचारा, तो सीमेवरला तर पोरगा तिकडं जागाच होता देश देशाची सुरक्षा करण्यासाठी, पण इकडं त्याचं कुटुंब आणि आईबाप जागे होते की आज माझ्या पोराचं काय होईल. दिवस तर गेला, पण आजची रात्र काळ रात्र नको व्हायला, माझा पोरगा सुखरूप राहावा म्हणून हिकडल्या कुटुंबातल्या लोकांना झोप आली नसेल. आपण निवांत झोपलो, सरकार निवांत झोपलं. पण आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मला एक सांगा, कोणत्या मंत्र्याचं, आमदाराचं, खासदाराचं पोरगा सीमेवर युद्ध खेळण्यासाठी आहे हो? कोण फौजी बनतंय? नाही ना? अहो आमच्या शेतकरी गोरगरीब बांधवांचेच लेकरं फौजी बनतात हो. आत्ता तो मुरली नाईक का काहीतरी शहीद झाला ना, त्याच्या आईबापानं, खूप गरीब कुटुंबातला होता हो, त्याच्या आईबापानं उदरनिर्वाह त्याचा कसा केलाय माहिती आहे? लोकांचे धुणे भांडे करून उदरनिर्वाह केलेला आहे. आज त्या कुटुंबाचं काय तुम्हीच सांगा ना, त्या कुटुंबाचं काय? का तुम्ही त्याला घर, गाडी, बंगला देणार आहे का सरकार? शहीद झालेल्या जवानाच्या कुटुंबाला घर, गाडी, बंगला आणि ती आहेत तोपर्यंत त्यांचा उदरनिर्वाहासाठी सरकारनं त्यांना एक अनुदान द्यावं, ही माझी इच्छा आहे, खरंच आहे. आणि मी परत एकदा सांगते की मी माझ्या सगळ्या देशातल्या बांधवांना विनंती करते, चंदू चव्हाण ह्याला न्याय मिळावा माझ्या ह्या फौजी बांधवांना, म्हणून आपण रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. कारण आज आपण सुरक्षित, आपले लेकरं बाळं सुरक्षित हे फौजी बांधवांमुळं आहेत. आणि असे कितीतरी फौजी बांधव आहेत की त्यांच्यावर अन्याय झालेले आहेत.